Chandur Bazar तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी येथे श्री गुरुदेव सेवा मंडळ व राष्ट्रधर्म युवा मंच द्वारा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती अर्थात ग्राम जयंती महोत्सवानिमित्त बाल सुसंस्कार शिबिराचे आयोजन प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा करण्यात आले आहे. चोवीस एप्रिल ते तीन मे पर्यंत हे शिबिर सकाळी पाच ते रात्री दहा पर्यंत श्री गुरुदेव सुसंस्कार भवन ब्राह्मणवाडा थडी या ठिकाणी सुरू आहे. शिबिराचा उद्घाटन समारंभ चोवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता हरिभक्त परायण श्री नामदेव महाराज गव्हाळे यांच्या शुभ हस्ते आणि श्री श्रीरामपंत सोनार गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. यावेळी अरविंद काळमेघ, रामेश्वर बरघट, अंकुश मानकर, विश्वनाथ वानखडे, सेवा मंडळाचे अध्यक्ष भीमराव बोडखे, उपाध्यक्ष अशोक इंगोले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वासुदेव परांजपे गुरुजी यांनी केले तर सूत्रसंचालन विलास उमप यांनी केले. शिबिराचे प्रमुख रामेश्वर बरघट, त्याचबरोबर निलेश माहोकार, हरिभक्त परायण शुभम झाडे, मयूर वानखडे, अंकुश मानकर, प्रज्वल गुल्हाणे, पवन गुल्हाणे, सौरभ मानकर इत्यादी प्रशिक्षक मंडळांनी शिबिरामध्ये उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मार्गदर्शन केले. सदर शिबिरामध्ये सामुदायिक ध्यान, रामधून, प्रार्थना, योग, प्राणायाम, संगीत, लाठीकाठी, मलखांब, लेझिम, वक्तृत्व, संभाषण कौशल्य, स्वावलंबन इत्यादी बाबी त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने शिकविण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांच्या बालमनावर संस्कार करून त्यांचे व्यक्तिमत्व उत्कृष्ट बनवण्याच्या हेतूने गेल्या तीन वर्षापासून हा उपक्रम प्रतिवर्षी ग्राम जयंती निमित्त ब्राह्मणवाडा थडी येथे सुरू आहे. सदर कार्यक्रमासाठी सहभागी विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क आकारले जात नसून गावकऱ्यांच्या देणगीतून आणि सेवा मंडळाच्या निधीतून या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिराला मुख्य मार्गदर्शक आचार्य हरिभाऊ वेरुळकर यांचे आशीर्वाद लाभले असून श्री गुरुदेव सेवा मंडळाचे अनेक उपासक आपले योगदान या कार्यासाठी देत आहेत. ग्रामजयंती निमित्ताने हरिभक्त परायण निलेश महाराज माहोकार यांच्या जाहीर कीर्तनाचे आयोजन सुद्धा तीस एप्रिल रोजी रात्री आठ वाजता करण्यात आले. या शिबिराचा समारोप तीन मे रोजी लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याचे अध्यक्ष अशोक पावडे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. जवळपास एकशे पन्नास मुला मुलींनी या शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदविला आहे. हे सुसंस्कार शिबिर म्हणजे नवी पिढी सुसंस्कारित घडविण्याचे उत्तम माध्यम असल्याची प्रतिक्रिया शिबिरामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी दिलेल्या आहेत. घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.